समारंभात आलेल्या सगळ्या पाहुण्यांना रिटर्न गिफ्ट देऊन निरोप देण्यात आला. महेश्वरीजी आणि मंजूजी एकमेकींशी बोलत म्हणाल्या, समारंभ अगदी सुरळीत पार पडला ना? कल्याणजी आणि महेंद्रजी त्यांच्या कामाच्या व्यस्ततेमुळे निघून गेले. दरम्यान श्रेया जयच्या खोलीत गेली आणि त्याच्याशी गप्पा मारू लागली. जय खिडकीजवळ उभा होता. श्रेया हळूच मागून त्याला मिठी मारत बोलू लागली. श्रेया जे काही बोलत होती ते जय हसत हसत प्रेमाने ऐकत होता आणि प्रत्येक गोष्टीला हो म्हणत होता. जय ऐक ना, श्रेया प्रेमाने म्हणाली. हं, बोल, जय म्हणाला. श्रेया म्हणाली, मला पण अनुसारखं माझं गोदभराई फंक्शन करायचं आहे. जयने तिच्या कमरेत हात टाकून हसून म्हटलं, जर असं आहे तर त्याआधीची प्रक्रिया थोडी मोठी आहे. चल आत्ताच सुरुवात करूया. जयने डोळा मारत बेडकडे इशारा केला. जयचं बोलणं ऐकून श्रेयाच्या चेहऱ्यावर क्षणभर आश्चर्य उमटलं आणि मग ती म्हणाली, अरे निर्लज्ज, मी असं नाही म्हटलं. तिने जयच्या खांद्यावर 2-3 मुक्के मारले. मी म्हटलं होतं की आपल्या लग्नानंतर त्या क्षणाची वाट पाहीन आणि तू आतापासूनच सुरुवात करायची बोलतोयस. नाही, अजिबात नाही. श्रेया रागाने जयचे केस ओढू लागली. श्रेयाच्या रागावर जय हसत तिचा हात पकडून म्हणाला, ठीक आहे, ठीक आहे, मला समजलं तुला काय म्हणायचं आहे. सांग काय करायचं आहे तुला? छी, तुला अजिबात लाज नाही का रे? लग्नाचा अर्थ काय असतो हे विसरलास का? तूच म्हणालास ना डिलिव्हरीनंतर करू आणि आता लगेच तयार झालास. श्रेयाने त्याचं कॉलर पकडून म्हटलं. जय हसत म्हणाला, अगं लग्नासाठी सगळ्यांची परवानगी लागते, पण यासाठी आपण दोघं पुरे आहोत नाही का? श्रेया थोडी हसली. अरे अरे, असं कधीपासून बोलायला लागलास तू? हे सगळं कुठून शिकलास? जय म्हणाला, अशा गोष्टी कोणी शिकत नाही, त्या आपोआपच शिकतो आपण. असं म्हणून त्याने श्रेयाला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, एक किस पाहिजे. मी देऊ? कोणी सांगितलं तुला दे म्हणून? मी स्वतः घेईन. असं म्हणून त्याने क्षणाचाही विलंब न लावता श्रेयाच्या ओठावर आपले ओठ टेकवले. दरम्यान अनुला झोप लागून 1 तास झाला होता, पण तिला काही बेचैनी जाणवू लागली. ती कष्टाने उठली. पोटात थोड्या थोड्या वेदना होत होत्या. ती वॉशरूमला जाऊन आली आणि पलंगावर बसून पाणी पिलं. तिच्या हातातील बांगड्यांचा आवाज ऐकून विक्रम जागा झाला. काय झालं? ठीक आहेस ना? त्याने विचारलं. अनु म्हणाली, हो मी ठीक आहे विक्रमजी, फक्त थोडी बेचैनी वाटते. विक्रमने लगेच औषधाची गोळी काढली आणि तिला दिली. त्यानंतर थोडं ज्यूस आणून तिच्या हातात दिलं. ज्यूस पिऊन अनु म्हणाली, आता बरं वाटते, तुम्ही झोपा. पण तिच्या चेहऱ्यावरची उदासी पाहून विक्रम तिला हळूच बाहेर घेऊन आला. तेव्हा रात्रीचे 11 वाजले होते. घरातले सगळे झोपलेले होते. अनु थोडी गोंधळून म्हणाली, इतक्या रात्री कुठे चाललो आहोत विक्रमजी? विक्रम म्हणाला, थोडा वेळ शांत बसशील का? विक्रमचं बोलणं ऐकून अनुने ओठ फुगवले आणि शांत झाली. विक्रम पार्किंगकडे गेला. आपली कार बाहेर काढली आणि अनुच्या समोर आणून थांबवली. तो कारमधून उतरला. अलगद अनुला फ्रंट सीटवर बसवलं. तिची सीट बेल्ट नीट लावली आणि परत जाऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला.
आता अनु शांतपणे खिडकीबाहेर पाहत थंड वाऱ्याचा आनंद घेत होती. विक्रमने एसी चालू केला नाही. त्याऐवजी कारच्या खिडक्या खाली केल्या. त्यामुळे थंड हवा दोघांच्या चेहऱ्याला अलगद स्पर्श करत होता. मनाला एक वेगळाच सुकून मिळत होता. अनुलाही आता थोडं रिलॅक्स वाटत होतं. ती बाहेर पाहत विचारात हरवली होती. अचानक विक्रमने एका ठिकाणी कार थांबवली. चारही बाजूंना अंधार आणि शांतता होती. अनु थोडी घाबरून इकडे तिकडे पाहू लागली. विक्रम कारमधून उतरला आणि अनुला हळूच कारच्या बाहेर काढलं. त्याने तिला कारच्या समोर नेलं आणि मग स्वतः बोनटवर बसला. अनुने रडवेलासा चेहरा करत विक्रमकडे पाहिलं. विक्रम तिला पाहून हसला. अनुने मग एकदा आपला हात पोटावर ठेवला आणि पुन्हा विक्रमकडे पाहिलं. विक्रम पुन्हा उठला आणि अनुला दोन्ही हातांनी उचललं. तो तिला घेऊन हळूहळू कारच्या बोनटवर बसवू लागला. अनु घाबरून म्हणाली, विक्रमजी, मला भीती वाटते, प्लीज असं नका करू. विक्रम हसत म्हणाला, काही होणार नाही, मी आहे ना. आणि तसंही तू फार तर 40 किलोची असशील. त्यात अर्धं वजन तर माझ्या बेबीचं आहे. तरीही मला भीती वाटत आहे, अनु हलक्या आवाजात म्हणाली. विक्रमने तिला अलगद बसवलं आणि स्वतःही तिच्या शेजारी बसला. त्याने तिच्या खांद्याभोवती आपले हात टाकून तिला जवळ घेतलं. त्या स्पर्शाने अनुच्या चेहऱ्यावर समाधानाची स्मितरेषा उमटली. ती म्हणाली, thank you Vikramji, आणि आपलं डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं. ती त्या क्षणाला फील करू लागली. विक्रमने तिच्या खांद्याभोवती आपले हात घट्ट केले आणि नरम आवाजात विचारलं, आता कसं वाटतंय? आता बरं वाटतंय विक्रमजी. खूप शांतता आहे इथे. विक्रम म्हणाला, नेहमी घरातच राहतेस, बाहेर तर येतच नाहीस. कधी कधी असं बाहेर यायला हवं, खूप बरं वाटतं. अनु हसली आणि म्हणाली, आता तुम्ही घेऊन जाल ना, मग आणखी काय हवं? विक्रम हलकसं हसला आणि चांदण्यांनी न्हायलेलं ते सुंदर दृश्य पाहू लागला. अनुनेही डोळे मिटले आणि त्या क्षणाचा आनंद घेऊ लागली. त्या ताज्या थंडगार वाऱ्याने तिला थोडं फ्रेश वाटू लागलं. बराच वेळ बसून राहिल्यामुळे अनुच्या कमरेत थोडा त्रास जाणवू लागला. मग ती म्हणाली, विक्रमजी, आता जाऊया. विक्रम बोनटवरून उतरला. तिला हात धरून खाली उतरवलं आणि म्हणाला, चल थोडं वॉक करूया, तू खूप वेळ बसली होतीस ना. अनु विक्रमचा हात धरून हळूहळू चालू लागली. दोघांनी 10 मिनिटं वॉक केलं आणि मग घराकडे निघाले. जसं ते घरी आले तेव्हा जयने बाहेरून पाहिलं आणि विचारलं, इतक्या रात्री कुठून येताय तुम्ही दोघं? विक्रम म्हणाला, काही नाही, फक्त थोडं बाहेर गेलो होतो. जयने पुन्हा विचारलं, अनु, तू ठीक आहेस ना? अनुने हसत उत्तर दिलं, हो, मी ठीक आहे. फक्त थोडंसं विचित्र वाटत होतं म्हणून विक्रमजी मला बाहेर घेऊन गेले होते. आता मी ठीक आहे. मला थोडी झोप येते, मी झोपायला जाते. असं म्हणत अनु हळूहळू आपल्या खोलीकडे गेली. जयने विक्रमकडे पाहून विचारलं, काय झालं होतं? विक्रम शांतपणे म्हणाला, काही नाही जय, ती नेहमी घरातच राहते आणि सकाळी फंक्शनमध्ये खूप वेळ बसून राहिल्यामुळे थकली होती, म्हणून तिला थोडं फ्रेश वाटावं म्हणून बाहेर घेऊन गेलो. आता ती पूर्णपणे ठीक आहे. ओके, मग जा, तू पण झोप घे, असं म्हणून जय आपल्या खोलीत गेला.
दोघं उशिरा झोपल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी उशिरा उठले. विक्रमला त्या दिवशी ऑफिसला जायचं नव्हतं म्हणून तो निवांत झोपला होता. विक्रमच्या आधी अनु उठली. ती हळूच फ्रेश होऊन हॉलमध्ये आली. महेश्वरीजींनी लगेच दुधाचा ग्लास तिच्या हातात दिला. ते आता रोजचं झालं होतं म्हणून अनुने कष्टाने दूध पिलं आणि औषधं घेतली. ती शांतपणे बसून सासू आणि मोठ्या आईची घरातली धावपळ पाहत होती. आज अनुला मंजूजी घरी घेऊन जाणार होत्या म्हणून महेश्वरीजी आपल्या मुलीच्या तयारीत गुंतल्या होत्या. थोड्या वेळाने विक्रमही उठून फ्रेश झाला. सगळ्यांनी एकत्र नाश्ता केला आणि मग विक्रमच्या घरी निघायची तयारी करू लागले. महेश्वरीजी म्हणाल्या, एवढे दिवस मी शांत होते, पण आता जर माझ्या मुलीला कुणीही त्रास दिला तर मी गप्प बसणार नाही. विक्रम नम्रपणे म्हणाला, सासूबाई, आता तुमच्या मुलीला कुठलाही त्रास होणार नाही. मी तिची पूर्ण काळजी घेईन, हा माझा शब्द आहे. महेश्वरीजींनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, ठीक आहे, चला आता. विक्रम, अनु, जय आणि श्रेया एका कारमध्ये बसले तर महेंद्रजी, मंजूजी, कल्याणजी आणि महेश्वरीजी दुसऱ्या कारने निघाले. सुमारे 40 मिनिटांनंतर ते विक्रमच्या घरी पोहोचले. विक्रमने कार पोर्चमध्ये थांबवली. मंजूजींनी मुलगा आणि सुनेचं आरती करून स्वागत केलं. अनु आनंदाने विक्रमचा हात धरून घरात उजवा पाय ठेवते. त्या घराशी तिच्या कितीतरी आठवणी जोडलेल्या होत्या. सगळं एकदम डोळ्यासमोर तरळून गेलं. याच घरात ती विक्रमची झाली होती आणि इथेच तिला कळलं होतं की तिच्या पोटात विक्रमचं मूल वाढतंय. त्या आठवणींनी अनुच्या डोळ्यात पाणी आलं. मंजूजी म्हणाल्या, विक्रम, अनुला तिच्या खोलीत घेऊन जा. प्रवास करून आली आहे, जास्त वेळ अशी उभी राहू देऊ नकोस. जा, थोडा आराम करू दे. आम्ही लंच तयार करतो. चल. विक्रमने हळूच म्हणत अनुचा हात धरला आणि तिला खोलीकडे घेऊन गेला. जय आणि श्रेया देखील त्याच्या मागे गेले. खोलीत पोहोचताच अनुच्या डोळ्यासमोर त्या रात्रीच्या सगळ्या आठवणी फिरू लागल्या. विक्रमने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या नजरेतील भाव ओळखले. तो हलकसं हसला. तिला बेडवर बसवलं आणि पाण्याची बाटली देत म्हणाला, हे घे, थोडं पाणी पी. अनुने पाणी पिलं आणि मग श्रेयाकडे पाहिलं. श्रेयाने हसत म्हटलं, अगं असं समजू नको की मी तुझं ग्रँड welcome केलं नाही. जेव्हा माझा भाचा किंवा भाची येईल ना, तेव्हा मी दोघांसाठी मिळून एक जबरदस्त welcome arrange करणार आहे. ठीक आहे श्रेया. पण वैष्णवी गोद भरायला का आली नाही विक्रमजी? अनुने विचारलं. विक्रम म्हणाला, ती त्यावेळी घरी नव्हती. नातेवाईकांच्या गावाला गेली होती. मी तिला येण्यासाठी सांगितलं होतं, पण ती गावाकडे असल्यामुळे येऊ शकली नाही. हवं असेल तर फोनवर बोलून घे. थोड्या वेळाने बोलते, अनु म्हणाली. जय आणि विक्रम ऑफिसच्या कामाबद्दल बोलू लागले. श्रेयाने अनुजवळ येऊन विचारलं, आता कसं वाटतंय, ठीक आहेस ना? हो श्रेया, मी ठीक आहे. आता सगळं नॉर्मल आहे, अनुने उत्तर दिलं. तुझ्या पोटात जो छोटासा बेबी आहे ना, त्याला यायला अजून 2 महिने आहेत. मी विचार करते ते कधी येईल, मी कधी त्यांच्याशी खेळेन, श्रेया आपल्या हनुवटीवर हात ठेवून म्हणाली.
चौघांनी थोडा वेळ गप्पा मारल्या आणि मग श्रेया आणि जय खाली आले. विक्रम सोफ्यावर बसून लॅपटॉपवर काम करत होता तर अनु बाजूला पलटी होऊन बेडवर पडली होती आणि शांतपणे त्याच्याकडेच पाहत होती. विक्रमलाही अनुच्या नजरा जाणवत होत्या, पण अर्जंट काम असल्यामुळे त्याने एक तासभर लक्ष कामातच ठेवलं. काम पूर्ण करून त्याने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि अनुजवळ आला. तो हसत म्हणाला, काय गं, एवढं काय बघतेस? मला खायचा विचार आहे का? असं म्हणत त्याने अनुला अलगद आपल्या मिठीत घेतलं. अनुने त्याच्या गालावर हात ठेवत हळू आवाजात म्हणाली, तुम्ही नेहमी कामातच व्यस्त असता, माझी काही काळजीच नाही, म्हणून तुमच्याकडे बघत होते. अर्जंट वर्क होतं म्हणून तुझ्याकडे नाही पाहिलं. पाहिलं असतं तर लक्ष विचलित झालं असतं. तसंही आता तू कायम माझ्याजवळच राहणार आहेस. आपल्या दोघात जे अंतर होतं ते आता पूर्ण संपलं आहे. आता तू फक्त माझी आहेस आणि कायम माझ्याजवळच राहशील. विक्रम तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. अनु थोडी उदासपणे म्हणाली, हो, पण तुम्ही उद्यापासून ऑफिसला जाणार ना, मग मी एकटी राहीन. अगं, मी गेल्या महिन्यापासून ऑफिसला जातच आहे ना. असं घरात बसून राहणं बरं वाटेल का सांग? डिलिव्हरी जवळ आली की मी पूर्णपणे घरातच राहीन. मम्मी आणि श्रेया दोघी तुझ्या जवळच असतील आणि सासूबाईलाही इथे यायला सांग. तुझी मोठी आई तुला सोडून कशी राहील? त्या तर तुला बघितल्याशिवाय राहू शकत नाही. रोज येतील तुला भेटायला. हे सगळे संध्याकाळपर्यंत तुझ्यासोबतच असतील आणि मीही ऑफिसमधून संध्याकाळी लगेच येईन. हो, सगळे असतील, पण तुमची साथ वेगळीच आहे विक्रमजी. तुम्ही जवळ असता तर मला खूप बरं वाटतं. जर तू असं बोलत राहिलीस तर माझं ऑफिसला जायचं मनच होणार नाही. फक्त तुला घट्ट धरून ठेवावंसं वाटतंय, पण जावं तर लागेलच ना शोना. ठीक आहे, पण लवकर या मग. हो, पक्का लवकर येईन. पण तू अशी उदास राहू नकोस. घरी सगळे आहेत तुझी काळजी घेण्यासाठी. अनुने हलकेच मान डोलावली आणि थकलेली असल्यामुळे बाजूला वळून झोपली. मला झोप येत आहे, मी थोडा वेळ आराम करते, ती म्हणाली. अगं, तू अजून लंचही केलं नाहीस आणि झोपायचं म्हणतेस. पहिले जेवण करून घे, मग झोप. त्याने लगेच आपल्या आईला कॉल करून वर लंच पाठवायला सांगितलं. मेड जेवण घेऊन आली तेव्हा विक्रमने स्वतःच्या हाताने अनुला खाऊ घातलं, औषधं दिली आणि तिला झोपवलं. अनु झोपल्यानंतर विक्रमने स्वतःचं जेवण केलं आणि परत आपल्या कामात गुंतला. संध्याकाळपर्यंत काम संपवून तो आरामात बसून झोपलेल्या अनुला पाहू लागला. हे त्याच्या त्या स्वप्नापैकी एक स्वप्न होतं, अनुला आपल्या खोलीत पाहण्याचं, तिचं आपल्या आयुष्यात असण्याचं. ज्या दिवशी त्याने अनुला पहिल्यांदा पाहिलं त्या दिवशीच ती त्याच्या मनात घर करून बसली होती. इतकी की कधीच निघू शकली नाही. कधी शब्दांनी काही सांगितलं नाही, पण मनाने त्याने तिला आपलीच मानलं होतं. तो तिच्याशी अशा अधिकाराने वागत होता जणू ती फक्त त्याचीच होती, त्याच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग. पण त्यांच्या प्रेमकथेत जितक्या परीक्षा आल्या तितक्या कदाचित कोणाच्याच नशिबात लिहिल्या नसतील. आनंद, प्रेम, वेदना, दुःख हे सगळं एकत्र सहन करत ते दोघं अखेर आज एक झाले होते.
ज्या दिवशी त्याला कळलं की अणू गर्भवती आहे त्या दिवशी तो जणू माणूसच राहिला नव्हता. त्याला ठाऊक होतं अणू कधीच चुकीचं काही करू शकत नाही. पण ती बातमी ऐकताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अणू काहीच बोलली नाही, कोणालाही काही सांगितलं नाही. सगळं तिने आपल्या मनातच दडवून ठेवलं. ती एकटीच सगळं सहन करत राहिली. विक्रमला जेव्हा खरी गोष्ट कळली, जेव्हा त्याला आठवलं की अणूसोबत काय घडलं होतं, तेव्हा त्याने ज्या वेदना अनुभवल्या त्या शब्दाच्या पलीकडच्या होत्या. तो हे समजू शकला नाही की अणूच्या गर्भात वाढणारं मूल त्याचं स्वतःचं होतं. तो त्या सगळ्या क्षणांना आठवत होता. थोड्या वेळाने अणू जागी झाली तेव्हा विक्रम तिला सावकाश खाली घेऊन गेला आणि सोफ्यावर बसवलं. महेश्वरीजी म्हणाल्या, बाळा, स्वतःची काळजी घे. जर काही त्रास झाला तर लगेच तुझ्या सासूबाईंना सांगायचं, समजलं? चांगलं खायचं, हट्ट नाही करायचा. मी 2 दिवसातून एकदा तरी तुला बघायला येईन. त्यांचं मन नव्हतं मुलीला मागे सोडून जायचं, पण मजबुरीमध्ये त्या अणूला सासरी सोडून निघून गेल्या. जय, महेश्वरीजी आणि कल्याणजी गेल्यावर अणू खूप उदास झाली, पण श्रेया आणि विक्रम दोघांनीही तिचं मन दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला. डिनरची वेळ होईपर्यंत ती खालीच बसली. थोडा वेळ गार्डनमध्ये फेरफटका मारला आणि मग विक्रमने तिला सावकाश वरच्या खोलीत नेलं. दुसऱ्या दिवशी विक्रम ऑफिसला गेला तेव्हा मंजूजी आणि श्रेया संपूर्ण दिवस अणूसोबतच होत्या. श्रेया तर तिला अजिबात सोडत नव्हती. ती कॉलेजलाही गेली नाही. श्रेया, मी ठीक आहे गं, तू कॉलेजला जा ना, अनुने म्हटलं. पण श्रेया ऐकायलाच तयार नव्हती. इकडे विक्रम ऑफिसमध्ये असतानाही प्रत्येक क्षणी अणूची चौकशी करत होता. सगळेजण तिची काळजी घेत होते. अशा प्रकारे अणूचे 9 महिने पूर्ण झाले. आता विक्रमने ऑफिसला जाणंही थांबवलं होतं. तो पूर्णवेळ अणूजवळ राहून तिची काळजी घेत होता, कारण कधीही डिलिव्हरी होऊ शकत होती. त्या दिवशी रविवार होता. महेश्वरीजी खास आपल्या मुलीसाठी तिच्या आवडीची बिर्याणी घेऊन आल्या. अणूने आधी खाणं टाळलं, पण त्या हसत म्हणाल्या, बाळा, आता खाऊन घे. डिलिव्हरीनंतर 3-4 महिने काही खायची इच्छा होत नाही. आता पोटभर खा. बोलता बोलता त्यांनी अणूला प्रेमाने खाऊ घातलं. त्यांनी तिला थोडं मठ्ठा पाजून दिला आणि म्हणाल्या, थोडं वॉक करून घे. अणू हळूहळू चालू लागली. बाकी सगळे डायनिंग टेबलवर बसून जेवत होते. सुमारे 10 मिनिटांनी अणू परत आली आणि थकून सोफ्यावर बसली. आई, तुम्ही एवढं खायला दिलं की आता श्वासही घ्यायला जड जातंय, असं म्हणत तिने थोडं पाणी पिलं. तिचा चेहरा थोडा वेगळा वाटत होता, म्हणून विक्रमने पटकन जेवण संपवलं, हात धुतले आणि तिच्याजवळ गेला. काय झालं अणू? काही त्रास वाटत असेल तर लगेच हॉस्पिटलला जाऊया, अनुने हळू आवाजात म्हटलं. थोडं जडपण वाटत आहे विक्रमजी. इतकं म्हणताच तिनं आपलं पोट धरलं आणि अचानक ती वेदनेनं किंचाळली. आई गं! अणूचा आवाज ऐकताच सगळे घाबरले.
डायनिंग टेबलवर बसलेले सगळेजण हात धुवून धावत तिच्याकडे आले. काय झालं अनु? सगळ्यांनी एक सुरात विचारलं. महेश्वरीजींनी एक नजर टाकताच त्यांना समजलं की लेबर पेन सुरू झाल्या आहेत. त्या घाईघाईने म्हणाल्या, आपल्याला हॉस्पिटलला निघायला हवं. जय, पटकन गाडी काढ. जयने लगेच कार बाहेर काढली. तोपर्यंत विक्रमने एक क्षणही न दडवता अणूला उचललं आणि कारच्या मागच्या सीटवर अलगद झोपवलं. तो तिचा हात हातात घेत म्हणाला, काही नाही होणार अनु, थोड्याच वेळात हॉस्पिटलला पोहोचतो आपण. सगळं ठीक होईल, मी आहे ना. पण अनुला आता सहन होत नव्हतं. वेदनेने ती रडत म्हणाली, विक्रमजी, मला सहन होत नाहीये. तिच्या वेदनांनी सगळ्यांचं मन भरून आलं, पण कुणीच काही करू शकत नव्हतं. जयने कार वेगाने चालवली आणि अवघ्या 10 मिनिटात ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले. डॉक्टरांना आधीच फोन केला होता म्हणून सगळं तयारीत होतं. अणूला लगेच स्ट्रेचरवर घेतलं आणि डिलिव्हरी रूममध्ये नेलं. आत अणू वेदनेनं तडफडत होती आणि बाहेर विक्रम अस्वस्थ होऊन इकडून तिकडे फिरत होता. काही नाही होणार बेटा, आई आणि बाळ दोघंही ठीक असतील, मंजूजींनी त्याला धीर दिला. पण तरीही विक्रमचं मन धडधडत होतं. त्याची नजर ऑपरेशन थिएटरच्या दरवाजावर खिळून राहिली होती. महेश्वरीजी देवापुढे हात जोडून प्रार्थना करत होत्या, माझी मुलगी आणि नातू सुखरूप राहो. अर्ध्या तासाच्या त्या कठीण प्रतीक्षेनंतर आतून अणूची किंकाळी आली आणि लगेच एका बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकाच वेळी आनंदाची चमक आली. डॉक्टर बाळाला गुलाबी टॉवेलमध्ये गुंडाळून बाहेर आले आणि विक्रमसमोर उभे राहिले. कॉंग्रॅच्युलेशन मिस्टर विक्रम, मुलगी झाली आहे. विक्रम काही क्षण थांबला. त्याला बाळ कसं उचलायचं हेही माहीत नव्हतं. सगळे त्याच्याभोवती उभे राहिले. त्याने थरथरत्या हातांनी आपल्या बाळाला उचललं. त्याचे डोळे पाणावले. त्या छोट्याशा जीवाचा स्पर्श होताच त्याच्या मनात एक वेगळाच भाव दाटून आला. बाप होण्याची जाणीव त्याला आपल्या बाळापासून वेगळी होऊ देत नव्हती. त्याला अणूचे शब्द आठवले आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने आपल्या मुलीच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि प्रेमाने तिला पाहत राहिला. डॉक्टर म्हणाले, अनु ठीक आहे. अर्ध्या तासानंतर रूममध्ये शिफ्ट करू. नंतर तुम्ही तिला भेटायला जाऊ शकता. बाळ पण एकदम स्वस्थ आहे. हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. 10 मिनिटे विक्रम आपल्या मुलीला निरखून पाहत होता आणि मग प्रेमाने तिला महेश्वरीजींच्या हातात दिलं. त्यांनी आपल्या नातनीला अश्रूभरल्या डोळ्यांनी कुशीत घेतलं. तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि म्हणाल्या, माझ्या गोड मुली, तुझ्या आईने तुझ्यासाठी खूप वेदना सहन केल्या आहेत माझ्या बाळा. असं म्हणत त्यांनी बाळाच्या कपाळावर प्रेमाने चुंबन दिले. मंजूजी, जय, श्रेया, कल्याणजी आणि महेंद्रजी सगळ्यांनी एक एक करून बाळाला आपल्याजवळ घेतलं. नंतर नर्स आली आणि सांगितलं, आता बाळाला डॉक्टरांकडे तपासणीसाठी घेऊन जायचं आहे. ती बाळाला घेऊन गेली. अणूला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलं होतं. विक्रम लगेच अणूच्या जवळ गेला. अणू खूप थकलेली होती आणि दुर्बल दिसत होती. हळूहळू सर्वजण अणूच्या जवळ आले. त्या दरम्यान बाळाची तपासणी पूर्ण झाली. नर्स बाळाला विक्रमच्या हातात देत म्हणाली, बाळ ठीक आहे. 3 किलोचं आहे आणि आरोग्यही चांगलं आहे. बाळाला दूध द्या आणि बाळाच्या आईलाही काहीतरी पातळ खायला द्या.
एवढं सांगून नर्स निघून गेली. त्यावेळी ती चिमुकली हळूच पलटली आणि रडू लागली. अनुने आपल्या बाळाचा आवाज ओळखत हळूच डोळे उघडले. समोर विक्रम उभा होता. त्याच्या कुशीत असलेल्या आपल्या मुलीला बघून ती आनंदाने विक्रमकडे पाहू लागली. कशी आहेस? महेश्वरीजींनी अनुच्या डोक्यावर हात फिरवत विचारले. मी ठीक आहे, अनुने सांगितलं आणि आपल्या बाळासाठी हात पसरले. विक्रम हळूच अनुच्या बाजूला बसला आणि आपल्या बाळाला तिच्या हातात दिले. हे घे आपली मुलगी, विक्रमने सांगितले. अनुने बाळाला कुशीत घेतलं आणि प्रेमाने तिच्याकडे पाहिलं. मग विक्रमकडे पाहिलं. त्याचा चेहरा खूप आनंदी दिसत होता आणि अनुही अत्यंत आनंदात होती, कारण तिला माहीत होतं विक्रमला मुलगीच हवी होती. ती पूर्णपणे विक्रमसारखी दिसत होती. अनु आनंदाने बाळाच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाली, ही तर अगदी तुमच्यासारखी दिसते, माझ्यासारखी तर अजिबात दिसत नाही. हो, विक्रम लहान असताना असाच दिसायचा, मंजूजी म्हणाल्या. जय आणि श्रेया आपली भाची पाहून आनंदित झाले आणि म्हणाले, बाळासाठी जे काही आवश्यक असेल ते आम्ही घेऊन येऊ. जय आणि श्रेया नंतर दुकानाकडे निघाले. बाळ हळूहळू हात पाय हलवून अधिक जोरात रडू लागलं. महेश्वरीजी म्हणाल्या, अनु, तुझ्या बाळाला दूध दे. कल्याणजी आणि महेंद्रजी आपली सून आणि नातवंड पाहून अणूसोबत बोलत होते. ते बाहेर गेल्यानंतर महेश्वरीजी आणि मंजूजीने अणूला सांगितले की बाळाला दूध कसं पाजायचं. अणूने त्याला आपल्या छातीशी पकडलं आणि दूध पाजू लागली. दूध पाजताना अणूला एक वेगळीच फिलिंग येत होती. तिने डोळे मिटले आणि त्या अनुभवाचा आनंद घेतला. ती आपल्या चिमुकलीच्या डोक्यावरून हात फिरवत होती. बाळाचे घनदाट केस पाहून अणू हसत म्हणाली, अरे, अगदी सुरुवातीपासून इतके केस आलेत. विक्रम देखील हलकी स्माईल करत बाळाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होता. बाळाचं दूध पिऊन झाल्यावर अणूने तिला आपल्या जवळ झोपवलं. आता तू पण थोडं आराम कर, जेव्हा बाळ जागं होईल तेव्हा तुला पण झोप मिळणार नाही. महेश्वरीजी आणि मंजूजी अणू आणि विक्रमला पाहून हसल्या आणि म्हणाल्या, आता तुम्ही दोघे आराम करा, आणि बाहेर निघून गेल्या. ते बाहेर निघून गेल्यावर विक्रमने अणूचा हात धरला, तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन दिलं आणि हळूच म्हणाला, thank you so much. तू खुश आहेस ना? असं का विचारताय? अणूने विचारलं. तुला मुलगा हवा होता ना? विक्रम अणूच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला. हो, हवं होतं, पण तुम्हाला मुलगी पाहिजे होती ना, म्हणून मी आधी तुम्हाला मुलगी दिली. अणू विक्रमचा हात आपल्या गालाखाली ठेवत हसत म्हणाली, पण पुढच्या वेळी मला मुलगा हवा आहे. अणूच्या या बोलण्यावर विक्रमने हळूच हसून तिच्या ओठांवर चुंबन दिलं आणि म्हणाला, तुला हे बोलायची गरज नाही, तुझी ही इच्छा तर मी अशीच पूर्ण करीन. विक्रम आपल्या पत्नी आणि बाळाकडे पाहून आनंदी झाला आणि दोघांचे फोटो काढले. मग आपल्या परीला कुशीत घेऊन खूप सारी सेल्फी घेतली. विक्रमच्या आनंदाची सीमा नव्हती. बाळाच्या जन्माच्या आनंदात त्याने ऑफिसमधील सर्वांना एका महिन्याचे वेतन बोनस म्हणून दिले.
थोड्या वेळाने जय आणि श्रेया खूप सारी शॉपिंग करून आले. बाळासाठी कपडे, पाळणा आणि लहान मुलांसाठी आवश्यक असलेली सर्व वस्तू घेऊन आले. श्रेयाने तर आधीच बाळासाठी रंगीत कपडे, क्लिप्स, बांगड्या वगैरे खूप छोटी छोटी वस्तू विकत घेतली होती. 4 दिवसानंतर अनु आणि बाळाला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देऊन घरी आणले गेले. महेश्वरीजी आणि मंजूजीने विक्रम, अनु आणि बाळाची नजर उतरवली आणि आरती केली. नंतर बाळाच्या पावलांचे घरात छापही लावले. त्यानंतर विक्रम आणि अनुने आपल्या मुलीसोबत घरात प्रवेश केला. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.